सर्वांना नमस्कार. आज आपण वचन हा घटक अभ्यासणार आहोत. तर वचन म्हणजे काय हे सर्वप्रथम समजून घेऊयात. वस्तू एक आहे की अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्या नामाचे वचन म्हणतात. तर चला या वचनाचे किती प्रकार आहेत तेही पाहूयात. तर मराठी भाषेत वचनाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे एक वचन व दुसरे अनेक वचन. तर एक वचन म्हणजे काय? तर जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू एकच आहे असा बोध होतो तेव्हा त्या नामाचे एक वचन मानले जाते. याचे उदाहरण म्हणजे झाड, पुस्तक, नदी, पान. तर अनेक वचन म्हणजे काय? तर जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू अनेक आहेत असा बोध होतो तेव्हा त्या नामाचे अनेक वचन मानले जाते. याचे जर उदाहरण पाहिले तर झाडे, पुस्तके, नद्या, पाने हे होय. तर एक वचन व अनेक वचनी शब्द पाहूयात. तर मासा मासे, माकड माकडे, पैसा पैसे, घर घरे, वेल वेली, चमचा चमचे, होडी होड्या, टाळी टाळ्या, डबा डबे, महिना महिने, चित्र चित्रे, फूल फुले, आंबा आंबे, रोप रोपे, पुस्तक पुस्तके, पाटी पाट्या, घोडा घोडे, छत्री छत्र्या, टोपली टोपल्या, झोका झोके, दरवाजा दरवाजे, बटाटा बटाटे, भुंगा भुंगे, खिसा खिसे, झेंडा झेंडे, खांदा खांदे, गोंडा गोंडे, चेहरा चेहरे, राजा राजे, पाळणा पाळणे, धडा, धडे, रात्र, रात्री, काच, काचा, बाग, बागा, माळ, माळा, वेल, वेली, इमारत, इमारती, गवळण, गवळणी, कबूतर, कबुतरे, कमळ, कमळे, गीत, गीते, बक्षीस, बक्षिसे, पान, पाने, वन, वने, शहर, शहरे, मिनिट, मिनिटे, मन, मने. अशा पद्धतीने आपण एक वचन व त्यांची अनेक वचने पाहिलेली आहेत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.